ते पुढं थोडं पुढे येत आहे.
हात एवढं पुढे
वायर आम्हाला हात एकत नाही ना.
हात जास्त लांब, थोडं पुढे या ना सर.
काय म्हणू, सज्जी रोटी चवळी काही
चवळी चांग
तुम्हाला विश्वास बसत नाही तर त्याला काय करणार?
नाही, नाही.
साहेब, राजकीय नाट्याचा पडदा कधी उघडणार?
अरे ते सांगितलं ना, आता पडदा उघडून गेला. नाटक सुद्धा चालू झालं तरी अजून तुम्ही झोपेत आहे वाटतं.
नाही, आता चंद्रकांत दादा असं म्हणाले की भाजपच्या कुठल्या नेत्याने ऑफर दिली कल्पना नाही, मात्र नितीन गडकरी हे त्यांचे चांगले मित्र आहेत, त्यांनी कदाचित बोलता बोलता असं म्हटले असतील की सुशील कुमारजी आपण किंवा प्रणितीताई यांना पक्षामध्ये आपण यावं अशी ऑफर दिली असेल तरी असा अंदाज व्यक्त केलेला आहे.
त्यांच्यापैकी कोणीही म्हटलेलं नाही आणि ज्यांनी मला ऑफर दिली ते नाव मी सांगणार.
साहेब,
काय हे गुप्त गोष्टी असतात, कसं सांगणार?
पण चंद्रकांत दादा असं देखील म्हणालेले आहेत की महाराष्ट्रातल्या राजकीय चांगल्या सुसंस्कृत घराण्यापैकी सुशीलकुमार शिंदे यांचं एक घराणं आहे, तर प्रणितीताई जर का आमच्या पक्षात आल्या तर आम्ही त्यांचं स्वागत करू असं म्हटलेलं आहे.
स्वागतच करू.
या ऑफरकडे आपण कसं पाहताय, जाहीर ऑफर?
त्यांना वाटतं असं, ते वाटतं त्यांना. आता ते प्रणितीच्या मनामध्ये काय आहे, ती इंडिपेंडंट आहे, मी काय बोलू शकणार? मॅच्युअर.
त्यांनी असंही म्हणाले की सुशीलकुमार शिंदे किंवा प्रणिती शिंदे दोघेही आले तर भाजपमध्ये त्यांचं स्वागतच आहे. ते तुमचंही नाव घेतलं.
स्वागत तर करणारच ना, स्वागत आल्यानंतर स्वागत केलं पाहिजे.
भाजपचे नेते आहेत आशिष देशमुख, ते असं म्हणतात की दोन माजी मुख्यमंत्री काँग्रेसमधले त्यांचं भाजपमध्ये प्रवेश होणार आहे.
मला माहिती नाही कोण आहे मुख्यमंत्री, मी तर नाही.
सर, आज आपली भेट झाली चंद्रकांत दादांनी, काय निमित्त होतं या भेटीमागचं, काय सांगाल?
आणि त्याने आमंत्रण दिलं. आपल्या सोलापूरला नाट्यसंमेलन होतं 100रावं, त्याच्याकरता त्यांनी यावं म्हणून मला आमंत्रण दिलं.
साहेब,
ती चांगली प्रथा आहे. त्यांनी म्हणजे आपलं संपर्क मंत्री, पालकमंत्री येतात, त्या लोकल लीडर्सना अशा प्रकारे आमंत्रण देतात, ही अतिशय चांगली गोष्ट आहे.
येस
नाहीतर ते पार्टीचं होऊन जातं. पण त्यांनी ते तसं केलं नाही, सगळ्यांनी आलं पाहिजे अशा प्रकारची त्यांची भूमिका आहे, ती सुसंस्कृत आहे.
साहेब, नाट्य चळवळीत आपण देखील काम केल्याच्या आठवणी तुम्ही सांगितलात त्यांना, असं तेही म्हणाले. काय आठवणी आहेत ते सांगितलं तर बाकीच्याही लोकांनाही.
आता मी नाईट हायस्कूलमध्ये असताना, कॉलेजमध्ये असताना, कॉलेजच्या बाहेर असताना सुद्धा मी नाटकामध्ये कामं केलेली आहेत. स्त्री पार्टीसुद्धा काम केलेलं आहे.
साहेब, आगामी लोकसभा पाहता
नाही, खरं तर साहेब ह्या भेटीमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल काही चर्चा झाली का, किंवा कारण अशी चर्चा एक बाहेर येते की त्याबद्दल एक त्या चर्चा झाली आणि आपण भरभरून सावरकरांचं कौतुक केलं असं देखील बोललो.
नाही नाही, सावरकरांच्या विषयी मी तर नेहमीच बोलतो की त्यांना देखील सांगितलं की सावरकर त्यांना कळलाच नाही मुद्दा की सावरकरांनी पतित पावन मंदिराच्या वेळेस म्हणजे हा शब्द वापरायचा तर त्या ठिकाणी दलिताच्या हस्ते त्यांनी पायाभरणी केला रत्नागिरीला आणि हा खरा संदेश त्यांनी दिला सावरकरांनी जो केला, तर तो जो प्रचार आहे तो त्यांनी केलाच नाही आणि उलट अस्पृश्यता वाढवण्याचं काम तिथं होतं.
साहेब, आगामी
म्हणून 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 आम्ही त्यांना मी सांगितलं, माझ्याकडे तुम्ही बघितलं असेल, माझ्याकडे सगळे ग्रंथ आहेत सावरकरांचे, पण त्यांना नेमकं जे सोयीचं आहे ते करतात.
हो, ग्रंथ.
त्यांना आपण काय
भाजपला कळालं नाही सावरकर असं म्हणायचं, भाजपच्या नेत्यांना कळालं नाही.
सांगितलं ना, अतिशय स्पष्ट सांगणं बरोबर नाही ना.
तुमचं काय राहिलं?
पण दलितांच्या विषयी सावरकर त्यांचं प्रचंड अशा प्रकारचं काम आहे, ते त्यांना समजलेलं नाही असं मी इथंच नाही. जगन्नाथराव जोशी आणखी कोण होते, तर दिल्लीला द्विराष्ट्रीय पद्धतीचं एक भाषण होतं, त्यावेळेस मी केलं. राष्ट्रीय सरसंघाचे संचालक होते त्यांच्याही पुढे बोललेलो आहे.
स्वयंसेवक.
ते काय मी लपून छपून नाही.